नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीबाबत. दोघे भाऊ आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकत्र येणार असल्याचे म्हटले जात आहे. दोन्ही भावांच्या भेटीगाठी देखील वाढल्या आहेत. अशामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना घरच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आमंत्रित केले आहे. त्यानंतर आज उद्धव ठाकरे हे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या घरी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आले आहेत. गणपती बाप्पाने दोन्ही भावांना एकत्र आणले असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंब पहिल्यांदाच आले आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांचं राज ठाकरेंच्या कुटुंबियांनी स्वागत केले. यावेळी बाप्पाचे दर्शन घेऊन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काही वेळ गप्पा देखील झाल्या. या दोन्ही कुटुंबियांची भेटीचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. उद्धव ठाकरे आज दुपारी राज ठाकरे यांच्या घरी जेवण करणार आहेत. राज ठाकरे यांच्या घरी दीड दिवसांचा गणपती असतो. या गणेशोत्सवानिमित्त शिवतीर्थावर जोरदार तयारी करण्यात आली आहे. राज ठाकरे यांनी स्वतः फोन करून उद्धव ठाकरे यांना गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी सहकुटुंब यावे यासाठी फोन केला होता. गणेशोत्सवात दोन्ही भाऊ पुन्हा एकत्र आल्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेले होते. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.